केटीएन महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात केटीएन महाराष्ट्र न्यूज. काही ठळक बातमी.
प्रचाराच्या विविध आकर्षक युक्त्या वापरून शक्तिप्रदर्शन, गल्लोगल्ली जत्रेचे स्वरूप. नगरपरिषदेच्या निवडणुकीचा प्रचार आता अंतिम टप्प्यात पोहोचला असून नगराध्यक्ष आणि एकवीस नगरसेवक पदासाठी उमेदवारांनी प्रचाराच्या विविध आकर्षक युक्त्या वापरून शक्तिप्रदर्शन सुरू केले आहे. यंदा प्रचारात महिला प्रचारकांची संख्या लक्षणीय असल्याचे दिसून येत आहे. गल्लोगल्ली तरुण तरुणी, नागरिक व लहान मुलेही प्रचारात व्यस्त झाल्याचे दर्शन घडवत आहेत. नगराध्यक्ष आणि दहा प्रभागातून एकवीस नगरसेवक पदासाठी प्रचार शिगेला पोहोचलेला आहे. प्रभागाअंतर्गत सर्वाधिक पसंती मिळवण्यासाठी उमेदवारांनी प्रचारकांची संख्या वाढविण्यासाठी नाना युक्त्या करणे सुरू केले आहे. तसेच अल्पावधीत मतदारावर प्रभाव टाकण्यासाठी उमेदवाराकडून सोशल मीडियाचा प्रभावी वापर होत असल्याने तंत्रस्नेही कार्यकर्त्यांना महत्त्व प्राप्त झाले आहे. यंदा नगरपालिकेच्या अध्यक्षपदासाठी राजकीय पक्षासह एकूण आठ उमेदवार रिंगणात उतरले आहेत. यामध्ये भाजपा, काँग्रेस, माकप, शिवसेना उबाठा, वंचित बहुजन आघाडी, एम I am सह अपक्ष उमेदवाराचा समावेश आहे. मागच्या दोन दिवसापासून प्रचाराला वेग आला असून गल्लोगल्ली रॅली काढून प्रचार सुरू आहे. तसेच नमस्कार करून चमत्काराची आशा लावून बसलेले आहेत. नगर परिषदेत निवडणुकीत प्रथम थेट जनतेतून नगराध्यक्षाची निवड प्रक्रिया होणार असल्याने सर्वच राजकीय पक्षासह अपक्षांनीही या पदाच्या निवडणुकीला अधिक महत्त्व दिले आहे. जर एवढ्या पक्षाचे सर्व नगरसेवक निवडून आले, परंतु अध्यक्ष म्हणजेच सेनापती निवडणुकीत मागे पडला तर गड आला पण सिंह गेला अशी परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे सर्व पक्षीय उमेदवारांनी सावध भूमिका घेत अध्यक्षपदावर लक्ष केंद्रित केले आहे. निवडणुकीपूर्वी झालेल्या राजकीय आणि सामाजिक घडामोडीचा थेट परिणाम उमेदवारी आणि प्रचारावर होत असताना दिसून येत आहे. नगराध्यक्षपद खुल्या प्रवर्गासाठी असूनही भाजपाने ओबीसी आरक्षणातील एक महिलेला नगराध्यक्षपदाची उमेदवारी बहाल केली आहे. त्यामुळे मताचे विकेंद्रीकरण होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. Kinwat today news, Nanded.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा K T N Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा व पुढील ग्रुपवर शेअर करा.